पाहू शकतात, एकदम सकाळचा समय आहे. आपलं पिल्लू आपल्या आईपासून कसं खेळतं बघू शकतात. आईसुद्धा गप्प बसलेली आहे. टिल्लू आम्हाला सकाळी एकदम उठवतोस, ते बघितलं टिल्लू अगदी टुंगटुंग उड्या मारतं, खेळतं काय पाहू शकतात. आनंदमय जीवन जगलं पाहिजे. आपण कौरव दुश्मनी धरली पाहिजे. मनामध्ये त्याग नको, मनामध्ये शांत आणि एक चित्त पाहिजे. जोपर्यंत आपण खरोखरच आपल्या मनावरती ताबा करायचं शिकत नाही, जोपर्यंत आपल्या श्वासवर आपण ध्यान देत नाहीत. श्वास म्हणजे कोणता? आत घेणे आणि बाहेर सोडणे. आपण काय करतो? सगळा विचार बाहेरचा करतो, ह्या जगाचा करतो, पण ह्या शरीराचा कधी विचार करत नाही. ह्या शरीराचा जोपर्यंत आपण विचार करत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच समजत नाही हो. मी पहिलं बी बाहेरचा विचार कर जाई तेव्हा मला बी समजत नव्हतं. ज्या टायमाला आपण प्राण्यावर दया केली ना, लय सुंदर दिवस जातो हो, लय सुंदर दिवस जातो. असं वाटतंय की आज काहीतरी भरपूर.